आणि काहीतरी मोदी शहांचं बिनसलेलं आहे, पण त्याच्याकडे फार चर्चा नाहीये मीडियाची.
चर्चा नाही आहे कारण मीडिया लाचार आहे. खरं म्हणजे मीडिया तेवढाच लाचार आहे जेवढे धनखड लाचार होते. हे सगळे जे अर्णब गोस्वामीपासून, नाविका कुमारपासून राहुल कन्वलपर्यंत, हे सगळे रजत शर्मापर्यंत हे सगळे जे आहेत ते ह्याच्यावर चर्चाच घडवून आणणार नाहीत. सिंदूरवरती चर्चा घडवून आणली नाही. त्याच सगळ्या लोकांनी सांगितले इस्लामाबादवर झेंडा फडकवलाय, लाहोर जिंकलंय, पण नंतर त्यांनी क्षमा पण नाही मागितली की आम्ही चुकीच्या बातम्या दिल्या.
हो.
त्यामुळे हा मीडिया इतका लाचार असल्यामुळे धनखडांच्या राजीनाम्यामागे जो काही गेम त्यांना अंदाज येईल तो गेम मांडण्याची हिंमत सुद्धा नाही आहे त्यांची, कोणत्याही चॅनलची.
बरोबर. रजत शर्मांची तर गंमत, ज्यावेळी निवड झाली होती तेव्हा धनखडांचं इतकं कौतुक त्यांनी केलेलं होतं की आणि कसा मोदींचा हा निर्णय योग्य आहे हे सांगत होते.
सगळ्यांनीच केलंय.
आणि आता असं म्हणतायत फक्त की काँग्रेसवाले बघा त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवतायत आणि गव्हर्नमेंटची लाईन कसं ते क्रॉस करत होते.
हां हां काँग्रेस काही सहानुभूती दाखवत नाही, कारण काँग्रेसने त्यांच्या हातचा फटका खाल्ला आहे.
हो.
ममता बॅनर्जीच्या पक्षाने म्हणजे TMCने तर त्यांच्या हातचे फटके खाल्लेले आहेत.